बंद का केले टाके?
टाकी तिकडनं ओपन आहे, ते इथं कचरा टाकतात ना. आपल्याकडे बॉटल नाही, नाही तर त्याच्यामध्ये असेल तर बघूया.
चांगले नाहीत. काय पाणी घ्यायचंय का?
पिणार का पाणी तुम्ही?
नाही, मी पिलं ना तिथं आताच.
तर हे दोन टाके आहेत, गंगा आणि जमुना.
हां.
म्हणजे मी तुम्हाला जे म्हटलं न्हानपोडी आणि पानपोडी हे दोन प्रकार आहे. ते साधारणतः हे सातवाहनांपासून हे चालत आले. न्हानपोडी म्हणजे वापरण्यासाठी पाणी आणि पानपोडी म्हणजे पिण्यासाठी पाणी. तर ह्या टाक्यांचे दोन प्रकार आहेत. तर जी पानपोडी आहे ती सूर्यप्रकाशापासून वंचित आहे, म्हणजे आतमध्ये आहे ती पहा.
हम्म, हम्म.
ती जी आतमध्ये टाका आहे ते सूर्यप्रकाशापासून वंचित आहे, त्याच्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य आहे, कारण त्याच्यामध्ये शेवाळाची निर्मिती होत नाही. हे जे बाहेरचं आहे हे वापरण्यासाठी पाणी आहे. म्हणजे या किल्ल्यावरती ह्या गंगा आणि जमुना हे पिण्याच्या पाण्याचे महत्त्वाचे दोन स्रोत या ठिकाणी पाहायला मिळतात. साधारणतः याची आतमध्ये रुंदी 55 फूट आहे, म्हणजे इथनं 55 फूट तुम्हाला आतमध्ये पाहायला मिळतं. तर एवढी त्याची आतमध्ये रुंदी आहे.
हां.
अशा खोल्या साधारणतः 50-50 फुटाच्या आहेत आणि याची खोली 30 फूट आहे.
खाली?
हो.
अच्छा.
आणि आतमध्ये खांब वगैरे आहे. आतमध्ये आपण त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला दाखवतो मी.
जाता येते मला.
म्हणजे हे त्या काळचं फिल्टरेशन प्लांट म्हणलं तरी चालेल.
हम्म, हम्म. आता पाणी इथलंच वापरतात का?
नाही.
तर इथून 30 फूट आहे खाली.
याची 19 फूट आहे, याची नाही जास्त.
अच्छा. हे खाली किती फूट आहे?
हे खाली 30 फूट आहे, पण तुम्हाला अगदी तळ बघायला गेलं तर स्पष्ट पाहायला मिळतो.
हा, खालपर्यंत दिसतोय म्हणून म्हणतोय.
अगदी खालचा तळ व्यवस्थित पाहायला मिळतो.
हा.
म्हणजे त्या काळचं फिल्ट्रेशन पाणी, पाणी बघा.
सिंहगडावर पिलं होतं.
बस.
चवदार लागते पाणी.
एकदम. म्हणजे एवढं क्लीन आहे की खालचं तळ सुद्धा अगदी दिसतो स्पष्ट.
हो.
म्हणजे आता याची खोली जर आता हे 17-18 फूट खोल असेल आता.
सध्या?
हा.
तरी तेवढं दिसतंय.
एकदम क्लिअर दिसते.
अरे बापरे.
त्या किल्ल्यावरती साधारण संपूर्ण 65 टाके आहेत. आणि पिण्याच्या पाण्याचे हे दोन महत्वाचे स्रोत आहेत.
अच्छा.
गंगा आणि जमुना.
आता ह्याच्यातलंच पाणी वापरतात का मग?
हो, म्हणजे त्या काळी जनरली पिण्यासाठी तेच पाण्याचे महत्वाचे दोन स्रोत होते. म्हणजे कोणत्याही किल्ल्यावरती जर गेलात तर पहिली पाण्याची व्यवस्था आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी.
हा. हा. थंड पडलं पोटामध्ये एकदम.
जुना फिल्टरेशन प्लांट एक आहे.
आपल्या पाण्यात आणि त्या पाण्यात खूप फरक असतो.
फरक आहे. आणि सगळी खनिजे येतात ना, वरतून पाणी संपूर्ण झिरपून खाली येते.
हो.
संपूर्ण खनिज त्या पाण्यामध्ये असतात.
आता ही थोडी स्वातंत्र्यानंतरची वस्तू आहे.
अच्छा.
म्हणजे त्याला तसं जनरली शिवकुंज असं म्हटलं जातं.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस शिवजयंतीचा उत्सव असतो ते शिवजयंतीला याच ठिकाणी स्टेज वगैरे असतं आणि जे चित्रीकरण दाखवलं जातं ते या वास्तूचं दाखवलं जातं. जो समोर पुतळा आहे तो बालशिवरायांचा आणि जिजाऊसाहेबांचा पंचधातूचा पुतळा आहे.
हा. अच्छा.
म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी, म्हणजे महाराजांचा जन्म या किल्ल्यावरचा महत्त्वाचा एक बाब आहे ते.
हा. हो.
परंतु स्वातंत्र्यानंतरची एक संयुक्त महाराष्ट्राची जी घोषणा होती ती यशवंतराव चव्हाणांनी या ठिकाणी केली आणि त्यानंतर या वास्तूची निर्मिती केली गेलेली आहे.
अच्छा.
1960च्या दरम्यान साधारणतः या वास्तूची निर्मिती आणि लोकार्पण झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे हा इतिहास.
उघडत नाहीत का ते?
हा असतं कधी कधी उघडं, कधी कधी बंद ठेवतात.
उघडत नाहीत का? अच्छा.
आणि इकडनं पलीकडनं एक रस्ता जो खाली गेलाय तो जुना साखळदंड मार्ग म्हटला जातो.
हम्म. ते लेण्यांना जातो ना?
हा, तो लेण्यांना जातो खाली, जुना साखळदंड मार्ग आहे तो.
बरोबर.
आणि जे मलिक अहमद सांगितलं त्या मलिक अहमदच्या काळातली ही तिसरी वास्तू
हम्म. अच्छा.
कमानी मस्जिद.
म्हणजे त्याच काळातली आहे काही?
हो, त्याच्या काळातली आहे, मलिक अहमदच्या काळातली. शिवजयंतीला हेलिपॅडचं जे असतं ते इथं असतं, हेलिपॅड इथं असतं.
कोण येते तेव्हा?
सीएम
प्रत्येक शिवजयंतीला येतात?
प्रत्येक शिवजयंतीला.
अच्छा.
हे जे आहे हे चुनकळी मारण्याचं जुनं ठाणं आहे. हे जे तुम्हाला चुना मारण्याचं म्हणजे जे वास्तूसाठी जे चुना मारतात ते हे जुनं सराउंडिंग आहे.
अच्छा, चुना मळत होते का इथे? हम्म, हम्म. अच्छा.
तर हे जे आहे याच्यामध्ये मध्ये इथं खोणी असायची आणि ते जात असायचं, ते जात याच्यावरनं फिरवलं जायचं आणि ते चुना मारलं जायचं.
हम्म, हम्म. अच्छा.
हे ते जुनं चुना मारण्याचं जुनं ठिकाण आहे.
हा.
आणि इथं हा जो राऊंड आहे हा ते याच्यासाठी हेलिपॅड उतरण्यासाठी, ठीक आहे.
हम्म, हम्म.
इथे याच्या आहे इथं हेलिपॅड उतरलं जातं. आता हे जे स्ट्रक्चरल तुम्हाला संपूर्ण दिसतंय तर हा संपूर्ण सरकारवाडा आहे.
हा.
म्हणजे हे वाड्याचे अवशेष आहेत.
अच्छा.
हा जो आहे हा हमामखाना आहे.
हा.
हे जे तुम्हाला दिसतंय हे त्या काळचं हे चेंबरिंग सिस्टम आहे.
म्हणजे आपण म्हणतो आपण किती प्रगत आहे, परंतु जर खालचं शौचकूपाचं जर उदाहरण पकडलं ते आणि हे चेंबरिंग सिस्टम जर बघितलं तर हे लोक किती प्रगत होती याचं आपण जिवंत उदाहरण बघू शकतो.
हम्म.
पलीकडं या सगळे आउटलेटिंग काढून दिले, याला कुठल्याही प्रकारचं लिकेज किंवा ब्लॉकेज होऊ नये म्हणून या चेंबरिंग सिस्टमची निर्मिती केलेली.
अच्छा.
तर हे संपूर्ण चेंबर आहे. हा हमामखाना आहे. या ठिकाणी हे खापरी पाईपलाईनचे अवशेष आपल्याला अजूनही पाहायला मिळते. म्हणजे त्या काळी कुठल्याही प्रकारचं लोखंड किंवा प्लास्टिक नव्हतं. या खापरी पाईपलाईन मधूनच संपूर्ण इनलेटिंग आउटलेटिंग संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळते.
हम्म, हम्म.
हा संपूर्ण हमामखाना आहे.
हा.
म्हणजे हे मुस्लिमांच्या कारकिर्दीमधलीच वास्तू आहे, कारण त्या काळाचे त्यांचे जे मुस्लिमांचे जे राज्यकर्ते आहेत ते बऱ्यापैकी असेच अय्याश राहिलेले. मग त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या अशा थोड्या आयुष्यारामाच्या गोष्टी करून ठेवल्यात. त्यातला हा हमामखाना म्हणजे त्यानंतर त्यांच्या काळानंतर महाराजांचं हे स्नानगृह आपण म्हणूया. महाराज याच ठिकाणी स्नान करण्यासाठी यायचे म्हणजे लहानपणी.
अच्छा.
तर हे महाराज त्या काळचं स्नानगृह आहे. तर हे खालचं बंद झाले आणि ते चेंबरिंग ना त्याचं प्रॉपर आउटलेटिंग होतं.
अच्छा.
आणि अशाच प्रकारच्या वास्तू पलीकडे पण आहे. म्हणजे मलिक अंबर, मलिक अंबरचा पण महाल तिकडे पाहायला मिळतो.
हा.
इथून जुन्नरमध्ये वास्तू आहे, हापशी महल म्हणून आहे, त्या ठिकाणी त्याची वास्तू आहे. आणि हे सेम स्ट्रक्चर त्या वास्तूचं त्या ठिकाणी पाहायला मिळतं.
अच्छा.
म्हणजे त्याचंही लहानपणीचं 2 वर्षाचं वास्तव्य जुन्नरमधलं, महाराजांचंही वास्तव्य लहानपणी जुन्नरमधलंच.
हम्म. हो.
आता त्याही काळी या कारंजांची निर्मिती होते. या कारंजाची इनलेट पहा, ती पण अगदी त्या खापरी पाईपलाईन मधल्याच कारंजाची पाईपलाईन आहे.
हम्म.
हे जे कारंजे आहे, हा संपूर्ण साखरवाडा आहे. त्या काळची दालनं म्हणूया त्याला.
हा हा.
ही संपूर्ण दालनं त्यावेळेस होती, म्हणजे छोट्या छोट्या रूम्स वगैरे.
हम्म.
याही ठिकाणी स्नानगृहांची निर्मिती होते बऱ्यापैकी. हे संपूर्ण वाडे या पद्धतीचे आता साधारणतः गेली 400 वर्ष झालीत आता.
ते बाथटब काहीतरी आहे म्हणतात तिथे, म्हणजे तोच आहे का बाथटब?
तोच ना बाथटब म्हणजे हमामखाना ज्याला आपण म्हणतो तोच तो बाथटब.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे संपूर्ण स्ट्रक्चर तसंच आहे.
अच्छा.
हा संपूर्ण वाडा आता बऱ्यापैकी 400-450 वर्ष गेली, वरचं गेलंय, परंतु खालचा जो आपण चौथरा म्हणतो तो चौथरा आजही स्थित आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म, हम्म. अच्छा.
आता आपण मेन वास्तूकडे जाऊया.